अरे कोण म्हणून काय पुसता? मी आहे, मी आहे या शहरातला मोस्ट डायनामिक, मोस्ट डॅशिंग, ज्याच्या मागे लागतात मुलीच्या रांगा, पण त्याच्याकडे साधा भाव द्यायला नाही आहे वेळ, असा मी सायबा. <laughs> या साहेबाशिवाय कुणालाच पर्याय नाही आहे. हा मॅडम, बोला ना मॅडम. हा नाही, त- तुम्ही सांगितलेलं सगळं माझ्या लक्षात आहे. हो हो. <laughs> नाही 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 नाही, कुणालाच मी या खुर्चीमध्ये बसून देणार नाही. हां, कारण या साहेबाशिवाय कुणी या खुर्चीवर बसू शकतच नाही. म्हणजे म्हणजे हा साहेबा असताना कुणाचीच या खुर्चीमध्ये बसण्याची हिंमत होणार नाही, असं मला म्हणायचं होतं. <laughs> नाही नाही, तुम्ही ऋषीची काळजी घेऊ नका. मी अगदी सावलीसारखा त्याच्या पाठीशी उभा आहे. हम्म. उठता बसता सगळ्या गोष्टीची बातमी तुम्हाला आणून देईन. हम्म. साहेबा असताना कुठल्याही गोष्टीची काळजी नाही बा. काय? <laughs> हो, धन्यवाद.